मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
आज आपण संगमनेर तालुक्यातील घारगाव या ठिकाणी आलेलो आहे. तर ह्या ठिकाणचे जे शेतकरी आहे तर त्यांचं पूर्ण मला वाटतं 7-8 एकर क्षेत्र आहे.
हो.
बरोबर आहे. तर विविध प्रकारचे पिकं त्यांनी घेतलेली आहेत. पलीकडे त्यांचा पेरूचा प्लॉट आहे. वरी जर पाहिलं तर कांद्याचा खूप चांगला प्लॉट आहे पूर्ण SCT वैदिकवर. आणि इथं त्यांनी धना प्लॉट केलेला आहे, म्हणजे कोथिंबीर जे पीक आहे ते इथं घेतलेलं आहे. तर सध्या जर पाहिलं आपण तर कोथिंबीरचं जे पीक आहे ते खूप चांगल्यारीत्या आलेलं आहे. आणि आज त्यांचा काय अनुभव आहे हे जे अनुभव आपण आज त्यांच्याकडून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझे नाव सचिन सुदाम आहेर, राहणार गारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
बरं, आता हा आपण धन्याचा प्लॉट बघतोय. किती एकर क्षेत्र आहे?
हे साधारण 17-18 गुंठे क्षेत्र आहे.
18 गुंठे क्षेत्र आहे. बरं, आता कधीची लागवड आहे धन्याची?
हे साधारणतः 45 दिवस झाले ना.
45 दिवस झाले.
हो.
बरं, 45 दिवस मला वाटतं हे फक्त 30 दिवसापर्यंत टिकतो.
हो.
तिथून पुढे फुलं यायला लागतात याला.
हो.
मग हे तुम्ही जास्त ठेवला?
हो. हा थंडीमधला प्लॉट आहे ॲक्च्युली.
बरं, वाढ होत नाही.
थंडीमध्ये एवढी वाढ होत नाही.
बरं, परंतु याची खूप चांगली वाढ झालेली आपण खाली बघू शकलो तर.
हो, होत नाही. हां. हो.
सर, खाली जर पाहिलं आपण तर आता याची मुळी बघा आणि याची वाढ बघा सर किती झालेली आहे. आणि मुळी बघा सर याची. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर धान्याचं जे पीक आहे ते खूप चांगल्यारीत्या आलेलं. तुमचा काय अनुभव याचा?
आता दरवर्षी आमचा एक एक ना एक प्लॉट असतो धान्याचा.
हो.
त्यापैकी दरवर्षीपेक्षा हा प्लॉट RNPH वरती घेतलेला आपण.
बर
कृषी अमृताला टाकलेला बरोबर.
बर,
आणि दरवर्षीपेक्षा जबरदस्त हा प्लॉट जमलेला आहे. शिवाय थंडीमध्ये हा दाणा टाकलेला आहे.
जमलेलं आहे. बर,
हां.
आता एकंदरीत जर बघायला गेलं तर सध्या काय बाहेर कंडिशन आहे आता एवढ्या उन्हामध्ये? आणि तुम्ही सांगत होता की हलकं रान आहे एकदम हे.
हो हो हो. आणि याच्यामध्ये साधारणतः ह्या लेवलचे धने ना, याची हाईट वगैरे कमी राहते.
हो.
पण आपला RNPH वरती असल्यानंतर त्याची वाढ वगैरे जबरदस्त झालेली आहे.
बर. हो, जबरदस्त झालेली.
हो, झालेली. काडी पण एकदम मस्त झालेली आहे.
आणि हो,
रूट पण एकदम जबरदस्तच आहे. तुम्ही बघता आता हे हातामध्ये आहे.
बरोबर आहे. लेडी बिटल जे काय मित्र किडे ती आपल्या प्लॉटमध्ये दिसून आलेली होत्या भरपूर.
हो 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 हो.
बरोबर आहे ना?
जनरल जर नसतंय तसं रासायनिकच्या याच्या प्लॉटमध्ये दिसत नाही लय.
तसं दिसून येत नाही. बरोबर आहे.
हो
परंतु पूर्ण प्लॉट जर पाहिला तुमचा तर एवढ्या उन्हामध्ये एकदम हिरवागार आहे.
हो.
तर काय याच्या मागचं कारण आहे?
आपलं वैदिकवरती सगळं याच्यावरती भर दिलेला आहे.
पूर्ण 100% वैदिक आहे.
100% वैदिकवरती आहे.
बर.
कृषी अमृत टाकलेलं त्याला आणि RNPH वरती घेतलेलं आहे.
हो, घेतलेलं आहे.
हो हो
आता एकंदरीत जर पाहिला तर आपण त्या कोपऱ्यावर उभं होतो, आता काढणी चालू आहे मागे, तर खूप म्हणजे याचा जो सुगंध आहे तो तिकडंच आपल्याला कोपऱ्यामध्ये आला.
हो हो. हार्वेस्टिंग चालू आहे. हो हो, सुगंध.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे तो कोपरा आणखी काढलेला नाही, यांनी मधूनच सुरुवात केली.
हां. हो.
तर काय अनुभव आहे काही आता तुम्ही घरी पण आणि
जर आपण रासायनिकवरती वापरलं असतं तर एवढा सुगंध त्याला आला नसता, एवढा वास सेंट आला नसता त्याला.
आला नसता.
हा आपला वैदिकवरती आहे, त्याच्यामुळे त्याचा सेंट वगैरे लांबपर्यंत जातो सर्वदूर असा.
बरोबर आहे. त्यांचा ग्राहकांचा काय अनुभव याच्याविषयी?
म्हणजे अजून दिलं नाही, आता हार्वेस्टिंग चालू झालेली आहे.
चालू झाले.
हो हो.
बरं, आता एकंदरीत जे धना उत्पादक शेतकरी त्यांना तुम्ही काय सांगाल?
सर्वांनी हा दाणा केला पाहिजे आणि त्याला RNPH सोबत दिलं पाहिजे, कृषी अमृत RNPH.
म्हणजे तुम्हाला जर क्वालिटी उत्पन्न काढायचं असेल तर तुम्ही
हां हां, तर RNPH नक्कीच वापरलं पाहिजे.
बरोबर आहे.
सुरुवातीलाच आपण बेसल दिला पाहिजे, त्याच्यानंतर मग ते दाणा वगैरे पेरून केलं पाहिजे.
हो, म्हणजे आज जर पाहिलं हे तर पूर्ण औषधी गुणधर्म या धानामध्ये आलेले आहेत.
हो हो,
आता ही जर अशा प्रकारची क्वालिटी कोथिंबीर जर तुम्ही खाल्ली तर त्याच्यामध्ये जे काही औषधी गुणधर्म आहेत ते आपल्याला काय होणार, शरीराला मिळून येणार, म्हणजे मिळणार आहेत.
मिळून येणार. हो, मिळणार आहे,
तर जे काय आपण अन्नधान्य करतो किंवा भाजीपाला करतो त्या पूर्ण भाजीपाल्यासाठी आपण SCT वैदिक वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे. हो.
काय काय होतं बरं, तुम्ही आता मला वाटतं 2-3 वर्षापासून तुम्ही युजर आहे, 3-4 वर्षापासून युजर आहे.
हां, 3-4 वर्षापासून वापरतो. हां.
तुम्ही घरी जो भाजीपाला करता तो पूर्ण SCT वैदिक करता, काय फरक पडतो केमिकल आणि SCT वैदिक?
हो हो, बऱ्यापैकी SCT केमिकलचा असं खाऊशी वाटत नाही, पण हा कधी मिळतो असं वाटतं, <laughs> म्हणजे कधी खावा असं वाटतं.
बरं, आपण तुमच्या कांद्याच्या प्लॉटमधून आलोय सर, तर मुळीच बघत होते.
हां. हो हो,
हा
लय जबरदस्त मुळी ना, म्हणजे
<laughs> जबरदस्त मुळे याला.
तुम्ही सांगत होते अनुभव तुमचा,
हां हां, तर साधारणतः त्याची मुळे अशी लांब लांब झालेली आहे.
पूर्ण हातभर झालेली मुळी
हो, हातभर झालेले मुळे, आणि त्याचा दांडा पण असा एकदम जबरदस्त आहे, वाढ पण जबरदस्त आहे, करपा वगैरे नाही, काय नाही, नाही काय काहीच नाही.
आणि वाढ आणि करपा दिसतोय कुठे, थ्रिप्स मावा तुडतुडे. आता आपण प्लॉटमध्ये आलो एवढ्या उन्हामध्ये पण पूर्ण पात जर पाहिलं तर एकदम टाईट आहे, स्ट्रेट आहे.
हो हो
बरोबर आहे सर. म्हणजे मावा तुडतुडे ही तर लांबचीच गोष्ट आहे, परंतु करपा सुद्धा नाही आहे त्याच्यावर.
हो हो, नाही नाही नाही, बरोबर.
बरोबर आहे. एकंदरीत आता जे शेतकरी ज्यांच्याकडे कांदा असतो किंवा कोथिंबीर वगैरे असे जे छोटे भाजीपाला पिकं करतात त्यांना काय सांगाल तुम्ही?
सर्व शेतकरी मित्रांना एवढंच सांगेल की आपण RNPH सुरुवातीपासून वापरा, तुमचं पीक चांगल्यापैकी येऊन जाईल, काही अडचण नाही येणार, उतरतील.
हो, आणि औषधी गुणधर्म उतरतील त्यात.
हो हो
आज ही जर कोथिंबीर खाल्ली त्याच्यातून नक्कीच जे न्यूट्रिएंट आहे चांगल्या प्रकारचे ते शेतकऱ्याला मिळणार आहेत आणि पौष्टिक घटक.
हो, हा पौष्टिक घटक सगळं मिळून जाणार.
आणि आज ही गरज आहे, कारण की आज तुम्हाला सर्व काही पैसे देऊन मिळेल, परंतु एक चांगलं पौष्टिक किंवा आरोग्यदायी अन्न तुम्हाला पैसे देऊनही मिळणार नाही.
हां हो, गरज. हो, पौष्टिक, हां, शरीर स्टील नाही मिळणार. बरोबर.
बरोबर आहे.
हो,
तर म्हणजे आता तुम्ही तुमचा थोडासा अनुभव सांगत होता की याची थंडीमुळे जास्त वाढ झालेली नव्हती, मग तुम्ही काय केलं त्याच्यासाठी?
झाली नव्हती. साधारण 4-5 दिवसापूर्वी आम्ही राऊंडला आलतो, तर असं वाटलं की हा दाणा वाढतो का नाही.
हो, बर,
हां, नंतर मग आम्ही ती शिलाजीत ट्रीटमेंट आणि LSQ वगैरे त्याचा स्प्रे काढला एक.
बर.
हां, आणि त्याच्यानंतर एक 2-4 दिवसात भरपूर वाढ झाली त्याची.
भरपूर वाढ झाली.
पर हार्वेस्टिंगला झाला त्यांना.
डायरेक्ट ते काय मागे हार्वेस्टिंगच चालू आहे सध्या.
हां, चालू आहे हार्वेस्टिंग.
म्हणजे आता त्याला LSQ मध्ये काय काय केलं, शिलाजीत ट्रीटमेंटमध्ये काय केलं तुम्ही नेमकं?
हां, शिलाजीतमध्ये सॉईल चार्जर आणि RNPH भिजत घातलं, 3 दिवस भिजत घातलं.
हो हो हो,
त्याच्यानंतर मग ते पाट पाण्यावर सोडून दिलं.
सोडून दिलं.
हो, आणि LSQवरून स्प्रे मारला त्याला.
बरं. आणि म्हणजे वरून फवारणी फ्रूट चार्जर सोबत भिजवत ठेवलेलं होतं त्याचा, आणि जमिनीतून RNPH ते पण एकदा सोडलं.
हो ना, हो, भिजत टाकलं. हो हो हो, सोडलं. हो,
त्याच्यानंतर किती दिवस झाले आज?
आज एक 3-4 दिवसापूर्वी म्हणजे लहान होता, स्प्रे मारला, एक जबरदस्त त्याचा रिझल्ट आला.
हा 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 म्हणजे आज चौथा दिवस आहे ते स्प्रे करून,
हो हो, मला वाटत नव्हतं याची एवढ्या हाईट होईल म्हणून.
म्हणजे डायरेक्ट हार्वेस्टिंग असं वाटत नव्हतं 4 दिवसामध्ये, म्हणजे 4 दिवसात डायरेक्ट हार्वेस्टिंगच चालू आहे मागे.
हार्वेस्टिंग वाटतच नव्हतं. हो, हार्वेस्टिंगला आलेलं आहे प्लॉट. आता हार्वेस्टिंगसाठी ते आलेत, त्यांचा अनुभव आपण ऐकूया.
आता इथं तुम्ही कोथिंबीर काढण्यासाठी आलेले, तर काय फरक वाटतोय कोथिंबीरमध्ये? तुम्ही इतर प्लॉटही काढले असतील, म्हणजे आता हे पूर्ण केमिकल वापरलेलं नाही ह्याला, हे पूर्ण SCT वैदिक आहे, म्हणजे ऑर्गॅनिक आणि वैदिक खतं वापरून हे धना पिकवलेला आहे.
तयार केलेलं
तर तुम्हाला काय फरक वाटतोय का? म्हणजे इथं चांगला सुगंध येतो या धन्याचा,
पानांची रुंदी वगैरे.
हो, येतो ना.
किंवा वाढ वगैरे कशी?
वाढ बीड चांगली झाली, सुगंध बी.
केमिकल तर मारलं नाही
हा हा,
केमिकल काहीच मारेल नाही याला.
आणि त्याच्यापेक्षा बोललं प्लॉट भारी आहे.
म्हणजे याला यांनी एक दाणाही केमिकलचा टाकलेला नाही, म्हणजे रासायनिक खत अजिबात वापरलेलं नाहीये, ऑर्गॅनिक आणि वैदिक खतं वापरलेली.
नाही. हां
आणि ही गावरान कोथिंबीर आहे, बरोबर आहे ना?
हां, गावरान गावठी वास येतो ना.
गावठी. आता त्या कोपऱ्यातून आम्ही आलो होतो, तुम्ही इकडे हार्वेस्टिंग चालू आहे, तरी पण आम्हाला तिकडे असा वास येत होता, सुगंध येत होता.
हां हां,
म्हणजे आज एवढी क्वालिटी त्याची. तुम्हाला काय वाटते प्लॉटबद्दल?
प्लॉट चांगलं आहे. केमिकल काहीच वापरलं नाही म्हणलं लय भारी जमवलं.
तुम्हाला कुठं करपा वगैरे दिसतोय का, किंवा पिवळेपणा दिसतोय का?
करप काहीच नाही.
एक तरी पान दिसतंय तुम्हाला पिवळं पडलेलं? काय वाटतंय?
का खाली आहे पानं थोडी साधारण.
हे बघा, आता ज्याचे वय झालंय त्याचं पिवळं पडणारच आहे ना, त्याचं वय संपलेलं आहे ना.
हा, वय झालं, दिवस भरले होणार.
हा, आज 45 दिवसाचा प्लॉट झालाय हा.
हां
जर केमिकलवर असता तर तुम्हाला दिसलाच नसता हा.
हां, नसेल.